नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे फिरायला, असंच भातांची पाहणी करायला. तुम्हाला मी दाखवतो आमच्या इकडचं काय वाटाणा नाही का, भात शेती आणि आम्ही केलं आहे वाटाणा. इथे बघा, हा आहे आमचा वाटाणा केला इथे. परत इकडे खाली पण आहे. चला जाऊ मग फिरायला. आणि हे आहे इथं आमचं भात नाही का लावलेलं. इथला नाही का भात लागवडीचा यूट्यूबला ब्लॉग आहे, तुम्ही पाहू शकता. लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन पाहू शकता तुम्ही. भात लावणीचा ब्लॉग यूट्यूबला आहे नाही का, तुम्ही जा पाहू शकता मस्तपैकी यूट्यूबवरती. आता जाऊ आपण पाणी प्यायला इथं खाली नाही का आमची छोटासा डवरा. हे बघा इथे खाली ते पाणी, खाली जाऊ चला पाणी प्यायला, खाली जाऊ आपण. मस्त थंडगार हवा चाले, ही झाडाची सावली आणि इथं खाली पाणी. इथं आम्हाला ना मोटर टाकायची नाही का पाणी भरायला न्यायला शेताला. उद्या उद्या नाही तर परवा 2 दिवसांनी मोटर टाकायची पाणी न्यायला. आणि हा एक आहे आमचा वाटाणा घराच्या जवळ आहे नाही का. इथं अजून शेंग नाही लागले, लागल्यावर येऊ आपण खायला. पाहू शकता तुम्ही इतके हे अख्खा हिरवा हिरवा वाटाणा, हे वाल, इकडे पण वाल आहे, इकडे वरती पण वाटाणा आहे एवढा. हा आहे आजचा वातावरण, असे ढग आलेत, थोडेफार सावली, ढग पण येतात कधी कधी. आपण ना संध्याकाळी हे पाहायला जाणार नाही का सनसेट पॉईंट तिकडे वरती डोंगराला. मग भेटू डायरेक्ट संध्याकाळी. आपण आता ह्या डोंगरावरती जाणार आहे नाही का, वरती पाहायला काय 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 नाही, मस्तपैकी जाऊ फिरायला. चला मग भेट. आपण आता निम्मा डोंगर चढून वर आलोय, अजून एवढा डोंगरवरती चढायचे. आणि हे आहेत माझी इकडची घरं, असे डोंगर हिरवगार. आणि हे इकडे समोर माझं गाव दिसतंय का पहा तुम्ही.
चला जाऊ आता गवतले. पोचलोय आपण सध्या डोंगरावरती आणि तुम्ही माझ्या समोरचा व्ह्यू पाहू शकता नाही का, कसे बघा. असे आमच्या गावाकडचं वातावरण एकदम शांत. आमच्याकडे पहा किती डोंगरावरती लोक राहतात बघा. इथं पण घर आहे एक, खूप डोंगरावरती नाही का. परत इथं एक आहे आणि परत हा एक घर, इथं एक. एवढी एवढी लोक राहतात डोंगरावरती पण, तर त्यांना कशाची भीती नाही वाटत. वाघ पण आहे आमच्या, वाघ, डुकरं, अजून काय लई काय काय प्राणी, तरी लोक राहतात. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.